तुम्हा सगळ्यांची रिक्वेस्ट होती की Tu Hi Re Maza Mitwa या सेटवर जा आणि फायनली मी आली आहे आणि येता येताच मला इथे ईश्वरी आणि अर्णव भेटलेत. खूप मस्त काहीतरी इंटरेस्टिंग त्यांनी सीन शूट केला. येत्या भागात तुम्हाला कळेलच, पण किती भारी दिसत आहेत दोघं एकत्र. खूप स्वागत तुम्हा दोघांचं राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
बढिया.
एकदम बढिया.
<laughs>
नुकती शोभायात्रा, अरे thank you. नुकती शोभायात्रा झाली आणि तुमच्या दोघांचे लुक इतके कमाल होते. त्यातला मी येता येता एक व्हिडिओ बघितला, इतका गोड, त्या काकू तुम्हाला काहीतरी देत आहेत आणि अ, तुमचे हात वगैरे पकडून तुमचं कौतुक करतात. त्या मोमेंटबद्दल मला ऐकायचं आहे.
ॲक्च्युली त्या प्रियंका म्हणून आहेत आणि त्यांनी मला त्या मला खूप मेसेजेस करत होत्या आधीपासून आणि अ, खूप मेसेज येतात जे अनरीडमध्ये जातात इंस्टाग्रामला, पण अ, त्यातून जसा वेळ मिळेल तसा मी प्रत्येकाला, आम्ही दोघेही अ, खूप रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो, कारण जेन्युअनली लोक इतकं प्रेम करतात आणि इथून बाहेर जाता येत नाही आम्हाला. त्यामुळे नेमकं काय प्रेम आहे त्यांचं हे ते फक्त मेसेजद्वारेच कळतं. त्यामुळे त्या मेसेजेसला मी रिप्लाय करण्याचा आणि मी त्यांना मेसेजला रिप्लाय केला होता आणि त्या ज्यावेळी आम्ही एक व्हिडिओ टाकला की आम्ही गिरगावला येतो शोभायात्रेत, त्या म्हणाल्या मी नक्की येणार. तर त्या आल्या तिथे, आमच्या दोघांसाठी त्यांनी गिफ्ट आणलं होतं आणि अ, खूप सुंदर होतं ते. आणि अ, सगळ्यात मेन म्हणजे तुम्ही खूप छान दिसता आणि त्यांनी आमच्या दोघांची दृष्ट काढली. अ, खूप खूप प्रेम करतात लोकं आणि ते अर्णव आणि ईश्वरीवरचं प्रेम आहे. त्यामुळे कुठेतरी आपण अ, ते कॅरेक्टर करताना लोकांच्यापर्यंत पोचतोय, त्यांना आवडतात ती कॅरेक्टर्स, ही कामाची पोचपावती असं वाटतं मला.
खरं आहे. आणि अ, अर्णव हे कॅरेक्टर मला असं वाटतं तरुणींच्या अ, मनात पोचलेलंच नाही आहे, तर काकू त्यांना म्हणजे
काकू <laughs> अरे नाही नाही, त्या शोभायात्रेत सगळे S R S R Arnav Arnav एवढंच करत होते आणि सगळ्या पोरी अरे <laughs> नाही नाही, तो लाडका आहे, तो आहेच तसा. <laughs>
तुझा चिडका स्वभाव काय आहे हे पण सगळ्यांना माहिती आहे प्रेक्षकांना.
मला तेच वाटतं की एवढं चिडकं कॅरेक्टर असून सुद्धा ते त्या कॅरेक्टरवरती इतकं प्रेम करतायत, हे खूप महत्त्वाचं आहे आणि तेच त्याची अ, म्हण वाटतंय मला की कामाची पोचपावती आहे.
का हँडसम मुलगा चिडका असेल तर कोणाला नाही आवडणार यार.
<laughs> येस येस, हे आहे.
पण अभिषेक काय सांग अभिजित काय सांगशील? अं, म्हणजे चिडका तर आहेच तो अर्णव, पण ॲट the same time जेव्हा काकू किंवा आपल्या आईच्या वयाच्या ज्या बायका सिरियल्स बघतात त्या येऊन आपल्याला सांगतात, दृष्ट वगैरे काढतात, आपण म्हणजे माझा मुलगा असावा तर असा, पुढे जाऊन ह्यानी पण असं वागावं, तुला काय म्हणाल्या होत्या?
हा, दिस वॉज व्हेरी अनएक्सपेक्टेड, कारण आम्हाला असं एक्सपेक्टेशन्स नव्हतं की असं कोणीतरी करेल. आणि फर्स्ट टाइम शर्वरी म्हणाले की आम्ही सतत इथे असतो, गेले तीन चार महिने आम्ही शूट करतो, आम्ही बाहेर गेलोच नाही, प्रमोशन्सला पण आम्ही फार कमी गेलो, त्यामुळे ॲक्च्युअल ऑडियन्सशी जसं काही संबंध आला नाही, जे काही मेसेजद्वारे होतं तेवढंच. पण तिथे गेल्यावर इतकं प्रेम मिळालं हे खरंच एक्सपेक्ट केलं नव्हतं आम्ही.
नव्हतं नव्हतं,
त्या इतका गर्दीत
आणि त्यात एक
कारण आमचीच फक्त अ, नवीन सिरियल होती तशी, बाकी सगळ्यांची खूप जुनी सिरियल असल्यामुळे ती कॅरेक्टर सगळ्यांच्या मनात आहेत, माहिती आहेत.
नवीन सिरियल होती तशी माहिती आहे ऑलरेडी. पण तिथे गेल्यावर पण जसं शर्वरी म्हणाली की ए एस आर म्हणत होते, अर्णव म्हणत होते, सो एक लहान मुलगी पण होती, ती पण अर्णव दादा अर्णव दादा असं करत होती.
हां,
That was very cute. आणि ऑफकोर्स त्या ज्या आल्या ताई, प्रियंका ताई, ताईच हां, तर अ, त्या आल्या आणि त्या खूप दुरून आल्या होत्या, लांबून आल्या होत्या खूपच ना त्या.
प्रियंका ताई. हां. हां.
तर तिथे येणं त्यांचं आणि हां, तर त्या मला सांगायचं हे होतं की बरेच दिवस ना आम्हाला खूप जण म्हणतायत की दृष्ट काढून घ्या, दृष्ट काढून घ्या, स्पेशली हिला हिला सतत लागत असं वगैरे. आणि ते तसं झालं समोर आणि त्यांनी दृष्ट वगैरे काढली, सो खूप बरं वाटलं. आणि सी आई आणि आजी वगैरे आपल्या सतत काढत असताना त्यांनी आपली काळजी असते, पण काही कनेक्शन नाही आहे तसं. आणि फक्त त्या कॅरेक्टरवर प्रेम करण्यापोटी, कॅरेक्टरवर प्रेम करतात म्हणून त्या ह्याच्यासाठी त्यांनी दृष्ट काढणं, दिस is very ऑसम.
खरंच खरंच कमाल होतं हे, कमाल
म्हणजे हां,
तो इतका कॅन्डिड व्हिडिओ होता, मी रिपीटवर बघत होते की किती गोड आहे.
होतं. आम्हाला माहितीच नाहीये कोणी व्हिडिओ करतंय हेही आम्हाला, आणि अचानक तो व्हिडिओ हे झाल्यानंतर कळलं की अरे एवढं लोकांनी हे केलंय त्याचं, खूप बरं वाटलं.
आमच्या पण रिॲक्शन आम्हाला माहीतच नाही असं कसं. अं, खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं.
आणि तुम्ही असं म्हणालात की आता लव्ह ट्रॅक येणार आहे की काय होणार आहे आम्हाला माहीत नाही आहे, पण ती पहिल्यांदा प्रेमात पडण्याची जी प्रोसेस असते ना, तुमचं म्हणजे अ, तुम्हाला त्या प्रोसेसबद्दल काय वाटतं किंवा आता सीन्स करताना काय हेल्प होणार आहे अ, ते सीन्स साकारायला?
मला असं वाटतं की माझ्या दृष्टीने तरी अजून तसं काही नाही आहे ईश्वरीच्या दृष्टीने, पण अर्णवच्या दृष्टीने अचानक तो जो बदल येईल तो अ, अभिजित म्हणून त्याला करायलाही खूप अवघड आहे तसा, कारण गेले चा आम्ही शूट करतोय आधीपासून, त्यामुळे गेले सात आठ महिने तो जे एक अँग्री यंग मॅनचं त्याने बेरिंग पकडलेलं आहे ते अचानक थोडासा सॉफ्ट कॉर्नर आणि हळूहळू प्रेमात पडणं जे आहे ते करणं खूप तसं मला वाटतं अवघड आहे. अ, त्यामुळे त्याच्यासाठी ते चॅलेंजिंग असेल. माझं अजून तरी तसं काही नाही आहे.
काय सांगशील?
<laughs>
हा, म्हणजे मी तेच म्हटलं की आता मगाशी पण आत्ता तो पहिला सीन होता असा की ज्यात मला थोडंसं तिच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर दाखवायचा होता. मी थोडंसं घाबरतोय पण की तिने सोडून जावं नये जाऊ नये, पण त्याचं त्याच्या त्याला कळत नाही नक्की काय घडते ते. प्रेम वगैरे अजून फार दूरची स्टेप आहे ती, पण ती कुठेतरी सुरू झाली. I think ती स्टेप असते फर्स्ट स्टेप की तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. सो हां, म्हणजे आणि ॲक्च्युली तू प्रश्न जो विचारलास त्याच्या याच्यामध्ये ॲक्च्युली सीनमध्ये लिहून आलेलं असतं सगळं काय करायचं ते, आपल्याला इमोट करायचं असतं. तर ॲक्च्युली मला असं वाटतं की एक्सपिरियन्सची गरजच आहे असं काही गरज नाही आहे त्याच्यामध्ये, पण मला आहे एक्सपिरियन्स, सो कुठेतरी उपयोगी येणार तो त्याच्यामध्ये.
खरंय. पण अर्णव आणि अभिजितमध्ये काय साम्य आहे का त्या गोष्टीबद्दल?
शॉर्ट टेम्पर्ड हे साम्य असू शकते, कोणाला वाटणार नाही मला असं बघून, पण मी शॉर्ट टेम्पर्ड आहे तसा होतो रादर. सो हां, आणि काय असू शकतं साम्य?
अन नाहीये तसं साम्य, कारण अभिजित हा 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 तो ऑरा आणि तो जो एक त्याचा असं हे आहे ना, आ- अर्णव आला किंवा अभिजित आला की कळतं कोणीतरी आलंय, हे सेम आहे.
साम्य तसं नाहीये, ते असू शकतं.
स्वतःला सुद्धा ठेवणं पण इम्पॉर्टंट आहे, है ना? आणि म्हणजे खूप रेअर असेल कारण का ईश्वरी आणि तुझा भांडणच बघितलं आपण अर्णवचं, पण आज जर ईश्वरीची एक चांगली गोष्ट म्हणजे ईश्वरी या कॅरेक्टरची चांगली गोष्ट सांगायला तुला विचारली तर काय असेल?
कॅरेक्टरची कॅरेक्टरच्या सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत, म्हणजे तिच्या पण गोष्टी चांगल्या आहेत सगळ्या, पण कॅरेक्टरच्या तर सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत तिच्या. म्हणजे तिचं वागणं, तिची ऑनेस्टी, प्रत्येकाच्या बाबतीत प्रत्येकाच्यामध्ये फार ती ऑनेस्टी जपते. तिचं फॅमिलीबद्दल जे म्हणणं आहे किंवा आईच्या लॉकेटसाठी जस्ट फक्त आईबाबांची जुनी जुनी आठवण आहे म्हणून ती त्या लॉकेटसाठी जेवढी धडपड करते आत्तापर्यंत, सो म्हणजे तिचं ते फॅमिली रिलेशन त्यासाठी किती महत्त्वाचं आहे ते कळतं. अ, दुसरी गोष्ट की तिला माहिती आहे की प्रोफेशनल कधी बघायचं असतं, पर्सनल कधी व्हायचं. कारण असं बघायला गेलं तर तो तिला कसंही हडतूड, लिटरली हडतूड करून की चल आउट वगैरे असं बोलतो, पण तो सेल्फ रिस्पेक्ट पण कुठे अ, काय त्याला तडा न जाऊ देता ते प्रोफेशनलिझम तिला तिथे दाखवता येतं. सो खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे कॅरेक्टरच्या ईश्वरी तर खरंच खूप साऱ्या गोष्टी आहेत. अशी एकही गोष्ट नाही की तिच्यावर बोट ठेवू शकतो आपण की अरे ही इथे कुठेतरी चुकली का, असं नाही. किंवा तो तिला म्हणतो की तू पैसे घे, तू जा परत, मी तू जे काम केलंयस त्याच्याबद्दलच मी तुला पैसे देतोय इन्सेंटिव्ह म्हणून, पण ती म्हणते मला नको आहे, मी हे काम पैशांसाठी नाही केलं, हे मला वाटलं म्हणून केलं. सो ही जी ऑनेस्टी आहे ते एव्हरीथिंग. <laughs>
आणि तुला मला असं वाटतं शर्वरी, जितक्या पण भूमिका आहेत तितक्या इतक्या ऑनेस्ट आणि इतक्या प्युअर आल्या आहेत.
येस.
या आधीची गुंजा होती ती पण इतकीच प्युअर होती. सो आता मला असं वाटतं की सेटवर अजून रुपल I guess कोणी आलेलं नाही आहे आज, की त्यांचं off
हो.
Rupal is in London. <laughs> कालच गेले लंडन.
लंडनला गेली आहे. हा. हा.
आमच्याकडे रुपल लंडनला जाते, गेली आहे. आशू आता जाणार यू एसला.
त्याचा नाटकाचा दौरा आहे.
<laughs> आमच्याकडे रुचिरा श्रीलंकेला गेले आजच.
आज आम्ही
आम्हीच इथे, पण आम्ही इथे एन्जॉय करतो. <laughs>
काही मागवलंय का तिकडनं की सेटवर एंट्रीच नाही देणार नाही तर
हो हो, म्हणजे काय लिस्टच लिस्ट खूप पाठवल्यात, बघूया आता किती आणतायत, काय तिथपर्यंत आणता येईल त्यांना.
<laughs> त्यातलं काय येत आहे. <laughs>
आणि ही जोडी ना खरंच खूप आवडते प्रेक्षकांना. मी कमेंट्स बघत असते आणि सगळ्या रील्स बघत असते ना, सगळे कमेंट करतात आणि मला रिक्वेस्ट होती डी एममध्ये की तू ह्याचा इन- दोघांचे इंटरव्ह्यू कधी करणार. फायनली मी आली आणि आज तुमच्या लाडक्या प्रेक्षकांना या माध्यमातून काय सांगायला आवडेल?
जसं आता परवा प्रेम अनुभवलं आम्ही, ते प्रेम करताय हे आम्हाला बाहेर गेल्यानंतर कळलं, पण अ, ह्या व्हिडिओजद्वारे सुद्धा ते प्रेम अ, तुम्ही जे करताय ते आमच्यापर्यंत पोचतंय. तुम्ही ज्या कमेंट्स करता, इतर वेळी नाही सांगता येत असं, तुम्ही ज्या कमेंट्स करता, जे काही आम्हाला मेसेजेस करता, प्रत्येकाला रिप्लाय नाही करता येत, पण आमच्यापर्यंत ते प्रेम पोचतंय. आणि जसं प्रेम करताय तसंच प्रेम आमच्या दोघांवरच नाही, पूर्ण सिरियलवर, सगळ्या कास्टवरती करा आणि नक्की बघा सिरियल.
अ, खरंच खूप प्रेम मिळतंय आणि त्याचा ना अनुभव येतोय की म्हणजे ते फील होतंय, त्याची वाईब मिळते आम्हाला. तू पण आज सांगितलं तुला कोणीतरी डी एम केलंय खूप लोकांनी की त्यांचे त्यांचा असा असा इंटरव्ह्यू घे किंवा त्यांच्याबरोबर असा गेम खेळ.
<laughs>
सो आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट आहे, कारण असं मी कधी अनुभवलं नाही. लोक करतात अभिजितच्या फॅशनवर प्रेम करतील, या बॉडीवर प्रेम करतील, फिजिक्स चांगलं असं, पण त्या कॅरेक्टरवर प्रेम करणं एखाद्या ॲक्टरसाठी खूप मोठी गोष्ट आहे की यार मी हे दिवसभर करतो, पंधरा पंधरा सोळा सोळा तास मी शूटिंग करतो आणि लोक ज्या म्हणतात की बाहेर गेल्यावर किंवा गाडीमध्ये वगैरे बसून असणार अरे A S R A S R, तर मला खूप खूप बरं वाटतं त्या गोष्टीने. So thank you so much, इतकं प्रेम देताय तुम्ही आम्हाला दोघांनाही आणि अ, आमच्या शोलाही असंच कंटिन्यू ठेवा. आम्ही पण प्रयत्न करू पूर्णपणे आमचे हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करू. कधी कुठे काही चूक झाली तर अ, ती सांभाळून घ्या, आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
Yes. <laughs>
Thank you so much.
Thank you so much guys आणि ऑल the best. खूप अ, काहीतरी वेगळं घडणार आहे मालिकेत, त्यासाठी thank you so much.
Thank you.
Thank you.
Thank you. Thank you so much.